नमस्कार. आज बावीस मे. आज रात्रीचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत, कुठे कुठे पावसाची शक्यता आहे. चला तर मग बघूया. कोकण किनारपट्टीचा जो परिसर आहे पश्चिमेकडचा, या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. पालघर, वडा, इगतपुरी या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. त्याचबरोबर वसई, विरार, शहापूर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलक्या सरी देखील येऊ शकतात. ठाणे, अंबरनाथ, मुंबईच्या काही काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण. पनवेल, नेरळ या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील. जुन्नरचा जो पश्चिमेचा परिसर आहे, मंचरच्या पश्चिमेचा जो परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. अलिबाग, पेण, खोपोली या ठिकाणी देखील ढगा ढगाळ वातावरण राहील. कामशेत या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील. रोहा, दिवेआगर, गोरेगाव या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील. प्रतापगड, वाई, दापोली, खेड, सातारा या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊसही होऊ शकतो. गुहागर, चिपळूण या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील. माखजान, पटण, कराड, साखरपा, रत्नागिरीच्या परिसरात देखील ढगाळ वातावरण राहील मोठ्या प्रमाणावर. त्यानंतर राजापूरच्या परिसरात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. लांजा, रायपटण, गगनबावडा, खारेपाटण, राधाने राधानगरीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने गगनबावडा हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर राधानगरी, फोंडा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. कणकवलीचा परिसर, त्यानंतर वयागानी, कसल, डिगराळा, पोटगाव, कडगाव, गारगोटी, बिद्री या ठिकाणी देखील पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर कुडाळ, महापन, मालवणच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अति अतिवृष्टी देखील होऊ शकते. त्यानंतर वेंगुर्ला या ठिकाणी देखील पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सावंतवाडीच्या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. काही ठिकाणी मुसळभा मुसळधार ते काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. आंबोलीच्या परिसरात, सावंतवाडी, वेंगुर्ला, कुडाळ, मालवण या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे.
त्यानंतर निपाणीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. तासगाव, इस्लामपूर, कोदोली, कोल्हापूरच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. तासगाव, कुची या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. विटा, कराड, मायणी, सांगोले येथे ढगाळ वातावरण राहील. पंढरपूर, वडूज या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील. सोलापूरच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊसही येऊ शकतो. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मोहोळ येथे ढगाळ वातावरण. त्यानंतर तांदूळवाडी येथे देखील ढगाळ वातावरण राहील. तुळजापूरच्या परिसरात ढगाळ वातावरण. धाराशिवच्या परिसरात ढ ढगाळ वातावरण. बार्शीच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. जवळपास महाराष्ट्रातील मध्यरात्री बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. काही अपवाद वगळता काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार नाही. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.